सगळ्यांना नमस्कार, मी आहे प्रिया. आज आपण बघणार आहोत खूपच सोपी आणि चविष्ट कोबीची भजी. ही भजी बाहेरून एकदम क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असते. संध्याकाळच्या चहासोबत किंवा पाहुणे आले असतील तरी ही रेसिपी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. कोबीची भजी बनवण्यासाठी इथे मी 2 वाटीपर्यंत बारीक असं कोबी हे कट करून घेतली आहे. खूप जाड कट करायचं नाही, नाहीतर भजी हे आतमधून कच्ची राहणार. तर अशा प्रकारे बारीक स्लाइसमधून आपल्याला कोबी हे कट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे कोबी कट करून घेतल्यानंतर आता यामध्ये 1 वाटीपर्यंत कांदा घालायचा आहे. सोबतच यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची बारीक असं कट करून घालायचं आहे. कढीपत्त्याचे पाने आणि 1 चमचा आले लसणाचा पेस्ट घालायचा आहे. जर भजी हे तिखट आवडत असेल तर त्यानुसार 1 चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळे एकदा हाताने मिक्स करून घेऊ. हाताने हे मिक्स करून घेताना थोडंसं दाबून हे आपल्याला मिक्स करायचं आहे, त्यामुळे कोबी आणि कांद्यामधून पाणी हे सुटायला लागणार. एकदा हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये 1 वाटीपर्यंत बेसन, 2 चमचे रवा आणि 1 चमचा तेल घालायचा आहे. यामध्ये रवा आणि तेल घातल्यामुळे भजी हे एक्स्ट्रा कुरकुरीत आणि चविष्ट बनून तयार होणार. परत एकदा हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करून घेताना यामध्ये पाणी घालण्याची गरज नाही. हे मिक्स करून घेताना जर हे मिश्रण खूप घट्ट वाटत असेल तर यामध्ये एखादी चमच पाणी घालून मिक्स करून घेऊ शकता. जर हे मिश्रण तुम्हाला खूप लूज वाटत असेल तर यामध्ये परत थोडंसं बेसन घालून हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे हे तयार करून घेतल्यानंतर आता आपण भजी बनवण्यास सुरुवात करूया. दुसरीकडे गॅसवरती तेल हे गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल हे गरम झाल्यावर थोडं थोडं मिश्रण हातात घ्यायचं आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे. खूप मोठे मोठे भजी हे तेलात न सोडता छोट्या छोट्या आकाराचे आपल्याला भजी हे तयार करून घ्यायचं आहे. गॅसची आंच इथे मध्यम ठेवलेला आहे. कढईमध्ये जितके मावतील तेवढेच भजी इथे आपण तयार करून घेणार आहोत. गॅसची आंच मध्यम ठेवायचा आहे. भजी तेलात सोडल्यावर लगेच चम्मच लावू नये. थोडंसं कलर चेंज झाल्यावर चमचेने हे पलटून घ्यायचं आहे. मध्यम आचेवर सोनेरी रंग येईपर्यंत, क्रिस्पी असं तयार होईपर्यंत भजी आपण तळून घेणार आहोत. असं कुरकुरीत भजी हे तयार करून घेतल्यानंतर झाऱ्याने टिश्यू असलेल्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे भजी तयार करून घेताना जास्त तेलसुद्धा लागत नाही आणि भजी हे तेलकटसुद्धा तयार होत नाही, त्यामुळे एकदम क्रिस्पी असं बनून हे तयार होते. तर याच पद्धतीने उरलेले भजीसुद्धा आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. भजी तयार करून घेताना छोट्या आकारामध्येच आपल्याला भजी हे तयार करून घ्यायचं आहे, त्यामुळे ते एक्स्ट्रा कुरकुरीत बनून तयार होतात. तर बघा, जास्त वेळ न लागता एकदम कुरकुरीत आणि सोनेरी भजी हे बनून तयार झाली आहे. तर तयार झालेली ही सोनेरी भजी आपण चटणी, टोमॅटो सॉस, दही किंवा चहासोबत आपण सर्व करून घेऊ शकतो.
तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने कोबीची भजी नक्की ट्राय करून बघा. ट्राय करून बघितल्यानंतर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, जर ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा. Honeypriya's Khazana चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि खुश राहा.